कि मेरी चुनावी सभा कम है, आज तो मैं
हे आहेत देशाचे पंतप्रधान नरेन्द्र मोदी यांचे. मित्रांनो, दोन वर्षापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना पक्ष फोडण्यात सर्वात मोठा हातखंडा यांचा. भारतीय जनता पक्षाच्या सत्तेच्या जोरावरती महाराष्ट्रातील दोन प्रादेशिक पक्ष फोडण्याचं काम झालं आणि याच ठिकाणी शिवसेना धनुष्यबाण चिन्ह ही ठाकरे आणि मातोश्रीपासून वेगळं करण्यात आलं. मुंबईकर नेहमीच मातोश्री आणि ठाकरेंच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहिलेले आहेत. आताचे नेते हे आत्ता समोर आलेले आहेत, मात्र बरेच नेते आहेत भारतीय जनता पक्षामध्ये, ते इतर राज्याचे मधून या ठिकाणी आले आणि आमदार, खासदार, मंत्री झाले. आजही जर बघितलं उमेदवारांची यादी तर यामध्ये सर्वात जास्त अमराठी माणसं ही भारतीय जनता पक्षानेच दिलेली आहेत आणि यांच्या सभेसाठी मुंबईमध्ये देशाचे पंतप्रधान नरेन्द्र मोदी या ठिकाणी आले. दुसरी गोष्ट, उद्धव ठाकरे यांच्या सभेला प्रचंड प्रतिसाद मिळताना दिसतोय. हे सध्याचे दृश्य आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणचे. या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या सभेला जबरदस्त अशी गर्दी बघायला मिळाली. उद्धव ठाकरे मातोश्री आणि शिवसेना, त्याचबरोबर ती बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची स्थापना केली आणि तेव्हापासून आजपर्यंत शिवाजी पार्क हे केवळ बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणानेच गाजलं होतं. मात्र या ठिकाणी घडलंय उलटच, तेच बघूया. काल देशाचे पंतप्रधान नरेन्द्र मोदी या ठिकाणी महायुतीची सभा घेण्यासाठी आले. पुढे पंतप्रधान नरेन्द्र मोदी बोलतायत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री टाळ्यासुद्धा वाजवतायत. मात्र या ठिकाणी जी अपेक्षा मुंबईकरांकडून पकडली होती त्या अपेक्षेचा मात्र भंग झालेला आहे. या ठिकाणी हजारो खुर्च्या या रिकाम्या दिसत आहेत. उद्धव ठाकरे असो किंवा शिवसेनेची सभा असो, या ठिकाणी जागा बसायलाही कमी पडते. केलेलं नियोजन भारतीय जनता पक्षाचं आणि लावलेला अंदाज हा फोल ठरत आहे. त्यातच निवडणुकांचे सर्वे येऊन भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी मोठा झटका बसताना दिसणार आहे.
कि मेरी चुनावी सभा कम है,
तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला शिवाजी पार्क मिळवायचं होतं.
आज तो मैं महायुति के
यावर्षी ठाकरेंना शिवाजी पार्क या ठिकाणी सभा घेता येऊ नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न झालेले आहेत. मात्र ज्यांनी या ठिकाणी सभा घेतली ते देशाचे पंतप्रधान, त्यांच्या सभेला रिकाम्या खुर्च्या आणि मुंबईकरांनी फिरवलेली पाठ सर्व काही बोलून जाते.
कि मेरी चुनावी सभा कम है, आज तो मैं
आपल्याला याबाबत काय वाटतं? सभा फेल गेली का? कमेंट करा.
महायुति के।
धन्यवाद.